अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मला माहिती आहे तुमच्या मनात खूप सारे प्रश्न असतील, अरे हा कशाबद्दलचा व्हिडिओ आहे, नक्की काय म्हणायचं हिला. बऱ्याचशा जणांना फार असं वेगळंही वाटलं असेल की अरे ही स्वामींबद्दल असं काय बोलतीये. शांत व्हा, मी असं वेगळं काहीही बोलत नाहीये, काहीही नाहीये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार नाहीये. मला फक्त काही गोष्टींबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. असं मी म्हणणार नाही की मी खूप काही असं वेगळं सांगते किंवा मला काही खूप जास्ती कळतं म्हणून मी तुम्हाला सांगते. मी एक हा माध्यम आहे, मी स्वतः एक स्वामी भक्त आहे. मला स्वतः स्वामींबद्दल म्हणजे अगदी स्वामी म्हणलं की माझ्या अंगावर शहारे येतात. मला स्वामी हे खूप आवडतात, मला स्वामी हे खूप आवडतात, कारण स्वामी हे माझं जग आहे, स्वामी हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. त्यामुळे स्वामी नामस्मरणात जी काही ताकद आहे त्यामध्येच माझं आयुष्य आहे असं मी म्हणायला कमी करणार नाही. तर स्वामी नामस्मरणात तुम्ही एवढे बुडून जा की तुम्हाला तुमचं आयुष्य कसं जगायचं, काय जगायचं याचा विचार तुम्हाला करावा लागणार नाही. पदोपदी तुमच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी घडत आहेत, पदोपदी तुमच्या आयुष्यात कोणत्या कोणत्या वळणावर तुम्ही जात आहात, या गोष्टींचा सुद्धा विचार तुम्हाला करावा लागणार नाही, कारण स्वामी तुमच्या पाठीशी आहे आणि स्वामी ते घडवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यातला पान सुद्धा हलत नाही त्यांच्याशिवाय. कोणतीही गोष्ट, त्यांच्या हातात गोटी आहे बघा, ते ब्रह्मांड नायक आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत, ब्रह्मांड नायक. त्यांच्या बोटांवर त्या त्या गोटीद्वारे म्हणजे हे जग आहे, ते जग चालवतात. त्यांना कधी काय करायचं आहे, कसं करायचं आहे सगळं त्यांना कळतं. आणि त्यामुळे स्वामी आपल्याबरोबर सदा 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 आपल्याबरोबर असतात, म्हणजे सदैव आपल्याबरोबर असतात. त्यामुळे क्षणोक्षणी आपल्या पाठीशी उभे राहतात, आपल्या अडचणीत, आपल्या सुखात, आपल्या दुःखात आपल्याबरोबर असतात. मग त्यामुळे मला तुम्हाला ह्या माध्यमातनं ह्या विषय म्हणजे आज जो टायटल तुम्ही बघितला त्या टायटलच्या माध्यमातनं मला हे म्हणायचं आहे की स्वामीशी तुम्ही कसे कनेक्टेड आहात. आपण बघा आपल्या प्रिय व्यक्तीला शक्यतो मुली किंवा आई बघा, कसं असतं ना, जेव्हा मुलीचं लग्न होऊन जातं तेव्हा आई रोज रोज फोन करते आपल्या मुलीला, काय गं कसं चाललंय, चाललंय की नाही व्यवस्थित, सासूरवाडीत काय होतंय, कसं होतंय, जमतंय का, पटतंय का, कशी होते, सगळ्या गोष्टी असतात. मुलगी आईला फोन लावते. एक नातं जे असतं ना, ज्या नात्याला खूप काहीही काहीही आपण म्हणतो ना ब्रिज अँड गॅप्स नसतात, म्हणजे कोणत्याही प्रकारचं बंधन नसतं. त्या नात्यामध्ये तुम्ही उघडपणे कोणालाही काही म्हणजे तुम्ही उघडपणे त्या व्यक्तीला कसंही बोलू शकता. त्यामुळे मी तुम्हाला विचारलं की तुम्ही कधी स्वामींना फोन लावलाय का, तुम्ही कधी स्वामींशी बोललेत का? तर त्यासाठी माझ्याकडे तुम्हाला काही सांगण्या इच्छित थोड्या थोड्या गोष्टी आहेत, मला खूप छान वाटल्या म्हणून विचार केला की तुमच्याशी सुद्धा शेअर केलं पाहिजे की असं नक्की आपण करतो का.
आपण स्वामी भक्त आहे आपण म्हणतो आणि आपण वाट बघत बसतो की स्वामींची ही सेवा केली, ती सेवा केली, मला अनुभूतीच आली नाही, मला अनुभवच आला नाही, मला प्रचितीच आली नाही, मला दृष्टांतच मिळाला नाही. अरे का तुम्ही त्या दृष्टांताची वाट बघताय? स्वामी अजूनही तुमच्या शेजारी बसलेले असू शकतात, तुमच्या समोर असू शकतात, तुमच्या बरोबर आहे. तर ह्याची काळजी तुम्ही घ्या. सगळ्यात पहिले मला तुम्हाला विचारायचं आहे हा प्रश्न की महाराजांना तुम्ही कधी स्वतःहून असे शरण गेला आहात का? कारण जर का तुम्ही शरण गेला नाही ह्याचा अर्थ तुम्ही कधीच स्वामींशी कनेक्ट झाले नाही. स्वामींना कोणत्याही गोष्टीसाठी आनंद असो, दुःख, किरकोळ, स्वामी मी आज ही भाजी केली आहे, तुम्हाला आवडते की नाही मला माहिती नाही, पण मी तुम्हाला नैवेद्य दाखवते, तुम्ही गोड मानून घ्या हा, असं पद्धतीने स्वामींशी कनेक्ट व्हा. त्यामुळे स्वामींना फोन कसा लावायचा, म्हणजे स्वामींशी बोलायचं कसं. आजकाल आपल्याला कोणाशी बोलायचं असलं की आपण फोन लावतो ना, मग त्यासाठी मी हा टॉप म्हणजे हा टायटल जरा असा टाकला की तुम्हाला कळावं. तर सगळ्यात पहिलं बघा, महाराजांचा मोबाईल जो आहे ना तो कधीच व्यस्त लागत नाही, तो कधीच व्यस्त नसतो. ते कितीही कितीही वेळा, म्हणजे आपण आता फोन लावला, आपण कसं आपल्या आईशी जेव्हा बोलतो तेव्हा दुसरं कोणी बोलू शकत नाही, पण महाराजांचं असं नाही आहे. जेव्हा आपण त्यांच्याशी बोलतो ना तेव्हा लाखो करोडो लोक सुद्धा त्यांच्याशी बोलत असतात आणि त्यांना ते उत्तर देतात. हो, त्यांना ते उत्तर देतात. त्याचबरोबर तुम्हाला दुसरी गोष्ट मी अशी सांगते की महाराजांचा मोबाईल त्याचबरोबर कधीच स्विच ऑफ नाही होत, तो कधीही स्विच ऑफ होत नाही. कितीही वेळा त्यांच्याशी आपण बोललो तरीही चालतं, त्याला कुठल्याही वेळेचं बंधन नाही. त्यामुळे ते सुद्धा महत्त्वाचं आहे, त्याला कोणत्याही प्रकारचं वेळेचं बंधन नाही आहे, त्यामुळे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कधीही कोणत्याही रूपात कसंही तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. त्यानंतर तिसरी गोष्ट, महाराजांचा मोबाईल कधीही कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर जात नाही. आपल्याला कसं होतं, आपल्याला एक आपल्या जवळच्या व्यक्तीशी बोलायचं असतं आणि फोनच लागत नाही, मग आपली चिडचिड होते. तसं महाराजांच्या बाबतीत होत नाही. आपल्याला जेव्हा सुद्धा केव्हा महाराजांशी बोलायचं असतं तेव्हा आपण त्यांच्याशी कोणत्याही कोणत्याही क्षण, तुम्ही दुःखात असो सुखात असो, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. त्यानंतर तुम्हाला त्यासाठी कुठे तुम्ही डोंगरावर आहात, तुम्ही तुमच्या गावी आहात, तुम्ही तुमच्या कोणाच्या घरी आहात, अशी कोणतीही जागा लागत नाही, कोणतंही ठिकाण लागत नाही. माहेरी असो सासरी असो कुठेही लागत नाही, तुम्ही कुठेही कोणत्याही ठिकाणी त्यांच्याशी बोलू शकतात. त्यानंतर महाराजांच्या सोबत कितीही वेळ तुम्ही बोलू शकता. त्यानंतर तुम्हाला असं कधीच होणार नाही की बॅटरी डिस्चार्ज झाली तर फोन बंद झाला, मग आता कसं बोलू, असं कधी होत नाही. महाराजांशी दिवस रात्र दुपार संध्याकाळ सकाळ कधीही तुम्ही बोलू शकता. तुम्हाला जे काही मनातलं सांगायचं आहे ना, जे काही तुम्हाला मनातलं बोलायचं आहे तुम्ही कधीही बोलू शकता. तुम्हाला त्यातनं कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. फक्त आणि फक्त म्हणण्याचा अर्थ आहे की तुम्ही बोला, तुम्ही त्यांच्याशी म्हणजे आपण म्हणतो ना कॉन्व्हर्सेशन, त्यांच्याशी बोला, त्यांना सांगा तुमच्या गोष्टी. त्याच नंतर सगळ्यात महत्त्वाचं, महाराजांशी बोलायला कुठलेही पैसे पडत नाही, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला बंधन नाही. म्हणजे कसं आहे, आपल्याला आपल्या जवळच्या व्यक्तीशी जरी बोलायचं असेल तर आपल्याला फोनवर रिचार्ज करावा लागतो, पण इथे आपल्याला रिचार्ज कसं करायचं आहे तुम्हाला मी सांगते. आपल्याला रिचार्ज करायचं आहे आपल्या नामस्मरणाने, आपल्याला रिचार्ज करायचं आहे आपल्या स्वामींच्या नामस्मरणाने. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करत राहा. दिवस रात्र स्वामींचं नाम गात राहा, दिवस रात्र स्वामींना पूजत राहा, दिवस रात्र स्वामींच्याबद्दल विचार करत राहा आणि ह्याच पद्धतीने तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काहीही गोष्ट लागणार नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यातले चढ उतार काहीही गोष्टी असू द्या, स्वामी तुमच्याबरोबर सदैव राहतील आणि सदैव तुमच्या सगळ्या गोष्टींच्या पाठीशी राहतील. कोणतीही गोष्ट असू द्या, दुःख असो सुख असो, स्वामी तुमच्याबरोबर येतील आणि तुम्हाला मार्ग दाखवतील. ही खूप छोटीशी एक गोष्ट आहे, नक्की करून बघा. आता तुम्ही म्हणाल, म्हणजे मी जसं टाकलं होतं की स्वामींचा नंबर काय, तर तोच नंबर आहे नामस्मरण. स्वामींचा नंबर आहे नामस्मरण. नामस्मरण केल्याशिवाय तुम्ही स्वामींशी कनेक्ट होऊ शकणार नाही. आपल्याकडे एखाद्या व्यक्तीचा नंबरच नसला तर आपण फोन कसा लावणार, हो ना? मग स्वामींशी जर का तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर स्वामींचं नामस्मरण करायला लागेल. तर स्वामींचं नामस्मरण करत राहा. एखाद्या दिवशी तुमच्या त्या नामस्मरणाचा कॉल कनेक्ट होईल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यातली सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर अशा पद्धतीने वेळ आल्यावर आपल्याला सर्व गोष्टी मिळतात. फक्त महत्त्वाचं आहे की आपण वाट बघायची आणि त्याचबरोबर आपण स्वामींना कधी नाही विसरायचं, हे महत्त्वाचं आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. स्वामीचरणी प्रार्थना करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक कराल, शेअर कराल, चॅनलला सबस्क्राईब कराल आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहाल. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.